नमस्कार मंडळी, मी मयुरी तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने भरलेली वांग्याची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य, छोटी छोटी वांगी घ्यायची आहेत. जेवढी लहान वांगी असेल तेवढी आपली भरलेली वांग्याची रेसिपी खूप छान आणि टेस्टी होते आणि खायलाही खूपच मस्त लागते. त्याचे असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये मसाला भरता येईल. असं कट करून घ्यायचं आहे आणि पाण्यात घालायचं आहे. पाण्यात घातल्यामुळे ते काळं पडत नाही वांगं. ते मसाल्यासाठी शेंगदाण्याचे कूट, लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. Then त्यामध्ये कोथिंबीर घालायची. मी अजून थोडा लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. Then 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. Then नंतर जे कट केलेली वांगी असतात त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढं त्यामध्ये भरता येईल तेवढा भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हीही भरली वांगीची रेसिपी करा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि साधी सोपी रेसिपी आहे. सर्व वांगीला मसाला लावून घेतलेला आहे. Then कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्त घातलं तरी चालेल. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे घालायचं आहे. Then भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. Then नंतर भरलेली वांगी त्यामध्ये घालायची आहेत आणि तेलामध्येच सर्व वांगी परतवून घ्यायची आहेत. म्हणजे आपल्या वांग्याला खूपच छान टेस्टी होईल आणि ऑइली ऑइली लागेल. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला फोडणीमध्ये लसूण ठेचून घातला तरीही चालेल, मी आत्ता घातलेला नाही आहे, तेही घातला तरीही तुमच्या वांग्याला एकदम छान आणि टेस्टी येईल. किती छान कलर आला आहे बघा.
Then थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे आणि then त्यावर पाणी घालायचं आहे त्या ताटामध्ये. ते गरम झाल्यावर त्यामध्ये ते पाणी ओतायचं आहे.
परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा झाकून ठेवायचं आहे. अजूनही आपलं वांगं शिजलेलं नाही आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली कढईला करपणार नाही. थोडंफार शिजलेलं आहे, कारण त्यामधलं पाणी आहे ते त्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय. प्लीज आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.